तर हे ते पार्सल जे आपल्याला कोल्हापूरवरून आलं होतं. तर हे बघू शकता, इथं त्यांनी आपल्याला जो blouse ज्याच्यावरती वर्क करायचं आहे आणि जो blouse आपल्याला मापाला लागणार आहे तर तो दोन्हीही पाठवलं होतं, कारण की त्यांना blouse शिवून हवा होता आणि तुम्हाला फक्त वर्क करून हवा असेल तरी देखील भेटेल. तुम्हाला एक मापाचं blouse आणि ज्याच्यावर वर्क करून हवं आहे ते blouse पाठवायचं आहे. त्यांनी एक आपलाच फोटो सिलेक्ट करून सांगितलं होतं ही डिझाईन बनवायची आहे. तर स्लीव्जला फक्त बुट्टी वर्क होतं, त्यामुळे मी स्लीवची डिझाईन शेअर करणार नाही. पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झाली आहे, पण पुढच्या गळ्याची डिझाईन मी तुमच्यासोबत इथं शेअर करते. जसं तुमचा गळा आहे तशी तुम्हाला इथं मार्किंग वगैरे करून घ्यायची आणि आपण नेहमीप्रमाणे जशा चेन स्टिच 2 देऊन घेत असतो तर त्या चेन स्टिच ज्या आहेत ना तर त्या मी इथं देऊन घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण शुगर बीटची लाईन देणार आहोत आणि शुगर बीटची लाईन देताना तुम्हाला देखील इथं दोन दोनच मणी टाकायचे आहेत, जास्त मणी टाकायचे नाही आहेत. शुगर बीट्स कोणत्या ब्रँडचे यूज केले हे खूप जण विचारतात. परिसो ब्रँडचे यूज करते शुगर बीट्स आणि खाली थ्रेड म्हणाल तर तंगूस थ्रेड यूज करते. आणि हे जे आहेत ना हे 3 नंबरचे मणी आहेत. हे 3 नंबरचे मणी एकदम तुम्हाला जे एकदम पिवळसर असतात ते घ्यायचे नाही आहेत, थोडेसे असे डलमध्ये असतात पहा, एकदमच काही मणी असे एकदम शाईन करतात तर तसे घ्यायचे नाहीत. हे थोडेसे असे नॉर्मल आपले कमी पिवळसर असतात असे घ्यायचे आहे. तिथं तुम्हाला फोटोमध्ये पण दिसत असेल, एवढी चमक मारत नाही तर म्हणजे याची शाईन जात नाही. त्यानंतर इथं परत एक आपण शुगर बीटची लाईन देऊन घेतलेली आहे आणि त्यानंतर हे घेतलेले आहेत गोल्डन कलरचे पानचे स्टोन. तुम्ही इथं साडीच्या कलरचे स्टोन वापरले तरी देखील चालेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की याच्यामध्ये अंतर किती सोडायचं, तर शुगर बीटच्या लाईनच्या आणि आपण ग्लू चिटकवतोय ना तर तिथं अंतर आपल्याला म्हणजे हा स्टोन चिटकवणार आहोत ना तर तिथं आपल्याला अंतर हे फक्त एवढं सोडायचं आहे, एक शुगर बीटची लाईन बसली पाहिजे. आणि दोन्ही पान स्टोनच्या मध्ये देखील एवढंच अंतर सोडायचं आहे की दोन्ही पान स्टोनला जे आउटलाईन करणार आपण शुगर बीट्सनी तर त्या बसल्या पाहिजे, एवढंच अंतर सोडायचं, जास्त सोडायचं नाही. आणि मेजरमेंटनी म्हणाल तर अर्धा इंचही घेऊ शकता किंवा अर्ध्या इंचाला कमी देखील घेऊ शकता, परंतु काही ठिकाणं खूप जास्त अंतर झाले, काही ठिकाणं कमी झाले असं करायचं नाही. एक थोडं लांब लांब घ्या किंवा जवळजवळ घ्या, फक्त अंतर हे समप्रमाणात असायला हवं, म्हणजे डिझाईनचा लुक जो आहे तर तो छान दिसतो. कुठं कमी जास्त झालं तर मग डिझाईनचा लुक छान दिसत नाही यासाठी. त्यानंतर इथं याला बरोबर अशी आउटलाईन करून घ्यायची आहे, जशी की मी इथं दाखवते शुगर बीट्सना. आणि इथं तुम्हाला शुगर बीट्स टाकताना फक्त एक एक किंवा दोन दोनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त टाकायचे नाही आहेत. 2-3 शुगर म्हणजे 3-4 शुगर बीट्स टाकले तर त्याचा आकार जो आहे ना तर तो पूर्णपणे बिघडतो. आणि इथं माझ्याकडून सगळ्यात मोठी झालेली चूक, हे स्टोन मी सुकू दिलेले नव्हते. तर तुम्ही ज्यावेळेस वर्क करता त्यावेळेस स्टोन जे आहेत ना तर ते सुकू देत जा, म्हणजे फॅब्रिक ग्लू जो आहे ना तर तो सुकला पाहिजे. फॅब्रिक ग्लू जर सुकला ना तरच ते वर्क म्हणजे ते व्यवस्थित येतं. इथं माझ्याकडून काय झालं होतं, फॅब्रिक ग्लू सुकला नव्हता, त्यामुळे ज्यावेळेस सुई खाली जाते ना त्यावेळेस त्या सुईला तो ग्लू एकदम चिटकून वरती येतो आणि मग ते मणी जे असतात ना ते पटकन खाली सुटत नाहीत. मग तो फॅब्रिक ग्लू जो आहे ना तर तो काढावा लागतो सुईचा.
आणि त्यानंतर मग ते व्यवस्थित वर्क होतं. तर हा माझ्यासोबत बऱ्याच वेळेस अनुभव घडलेला आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे तुम्ही थोडं सुकू देत जा, म्हणजे तुमची चिडचिड ही कमी होईल. कारण की असं काही झालं ना वर्क करताना तर आपली चिडचिड जास्त होते आणि वर्क करायचा कंटाळा येतो. त्यासाठी ही तुम्हाला टिप दिली आहे की असं तुमच्यासोबत पण होऊ शकतं. आणि त्यानंतर इथं पूर्ण जेवढे पण आपले स्टोन आहेत पान स्टोन, त्याला सगळ्यांना हे असं करून घेतलं, इथं बघू शकता आपण. आणि अजून एक इथं मिस्टेक झाली होती माझ्याकडून. त्यांनी जो मला फोटो पाठवला, मीच वर्क केलेला होता, पण मी एवढा काही बारीक पाहिला नाही. त्याच्यामध्ये हे असे पान स्टोन देऊन पहा, इथे एक छोटा मणी मोठा मणी इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, अशा प्रकारे लावलेले होते. ते काही मी त्यांना लावलेच नव्हते. त्यांना मी ज्यावेळेस फोटो पाठवला त्या म्हणल्या मला ते लावून हवेत, मग मी ते हाताने लावले. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.